नमस्कार, मी साक्षी. फ्रिजशिवाय वर्ष ते 1.5 वर्ष आरामात टिकणारी आवळा गोळीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आणि रेसिपी एकदम प्रमाणबद्ध आहे आणि चविष्ट आहे. त्यासाठी अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून, पुसून, किसून घेतले. सोबतच 200 ग्रॅम गूळ सुद्धा चिरून घेतला, किसून घेतला. 3 कप आवळ्याचा किस झालेला आहे. त्यासाठी बरोबर 1.5 कप गुळाचा किस घ्यायचा आहे. गूळ जाड्या कढईमध्ये फक्त आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी, तूप वापरायचं नाहीये. गूळ विरघळला की लगेचच आवळ्याचा किस घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. पाव कप साखर सुद्धा घालायची आहे आणि मिक्स करायचं आहे. यामध्ये पाव चमचा मीठ, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, 7 ते 8 लवंगा आणि दालचिनीचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि मिक्स करायचं आहे. आता हा आवळ्याचा चुंदा तयार झालेला आहे. आता आपण पाक करतो. त्यासाठी पाव कप साखर आणि 2 ते 3 चमचे पाणी घातलं आणि एक तारी पाक तयार करून घेतला. लगेचच हा आवळ्याचा चुंदा जो आहे तो त्यामध्ये मिक्स करून घेतला आणि घट्ट मिश्रण होईपर्यंत ढवळून घेतलं. झालं. थंड झाल्यावरती याच्या छान अशा गोळ्या करून घेतल्या. या सगळ्या गोळ्या करून झाल्यावरती यावरती थोडीशी साखर भुरभुरून घेतली आणि या आवळा गोळी तयार झाली. लगेचच लहान मुलांसाठी सुद्धा आपण आवळा कॅन्डी करतोय. त्यासाठी आपण हे जे मिश्रण आहे ना आवळ्याचं, तेच आपण या ज्या आईस्क्रीम खायच्या स्टिक असतात ना, त्यावरती चिकटवून घेतल्या आणि व्यवस्थित अशा राहतात, बसतात, पडत नाहीत. लगेचच याला सुद्धा बाहेरून छान अशी साखर लावून घेतली आणि प्लॅस्टिक रॅपमध्ये छान कव्हर करून घेतलं क्लिंग रॅपच्या प्लॅस्टिकमध्ये आणि मस्त अशी आवळ्याची चिंच गोळीसारखी कॅन्डी सुद्धा तयार झाली. संपूर्ण व्हिडिओ यूट्यूब चॅनल.